नमस्कार सर्वांना. आज बुधवार आहे, सकाळच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि काय झालं माहिती का, चला मटेरियल द्यायचं ऑर्डर आलेली आहे आपल्याला. तर काल हॉटेलला अख्खा दिवस तुम्ही गेलेला पाहिलात आणि सगळ्याला मनापासून खूप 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 धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी मला म्हणजे असं धन्यवाद म्हणजे सपोर्ट केला, व्हिडिओ पण छान पडला, त्याच्यासाठी खूप खूप अजून एकदा धन्यवाद. तर अशी सगळ्यांची साथ असली की जरा थोडंसं बरं वाटतं की हॉटेल चालू झालं आपलं आणि त्यांना तर खूप आनंद झाला. आणि त्यांचं खरं तर म्हणलं ना तर हॉटेलवरच खूप त्यांचं हे आहे. आणि गाडी पण त्यांनी हॉटेल बंद केला, गाडीवर 6-7 महिने चालवले, पण देवाच्या दयाने आमचं अजून स्वप्न एक पूर्ण झालं छानपैकी. अजून एकदा आपल्याला संधी भेटली. पण काही सांगा, पहिलं प्रिन्स हॉटेल होतं, त्यामुळे जरा त्यांच्या डोळ्यात थोडं पाणी आलं, कारण त्या हॉटेलने खूप आम्हाला साथ दिली चांगलं. तर पण काय करायचं, ते रोड खराब होते आणि लोक रोड चांगला असला तर यायला कंटाळा करतात आणि रोड खराब असल्यामुळं येत नव्हते, त्यामुळे ते सोडावं लागलं. नाहीतर ते हॉटेल सोडून दुसरं हॉटेलवर टाकायचं आणि पहिलं हॉटेल आपण सोडलं, त्यामुळे जरा थोडंफार काय वाईट वाटलं, म्हणजे आम्हाला सगळ्यालाच वाईट वाटलं ते हॉटेल सोडून आपण लांब गेलो दुसऱ्या हॉटेलवर. पण आता काय नाही विलाज असल्यामुळं तर काय नाही. आजची ऑर्डर आहे मला 4-5 किलोचे मटेरियल द्यायच्यात, खारवडे 2 किलो द्यायच्यात, अशी पॅकिंग करून ठेवली, कुरड्या 2 किलो, बटाटा चकली आणि शाबूच्या पापड्या, ह्या असं मटेरियल द्यायचं तर चालले. सकाळी 2 बाया बघून द्यायच्या होत्या साफसफाई करायला, मग त्या तळावर सोडून आले जाऊन त्यांना. आणि मी आता माझं काय आता हे बिझनेस आहे आपला, कुरडे पापडी ही वस्तू उन्हाळा संपूस तर मी काय अशी आधीमध्ये जाऊन येईल. आता मटेरियल तर आहे, आता मटेरियल आपल्याला करावं लागतं. मला चिप्स नाही, चिप्स करायच्यात आणि कुरडया पण करायच्यात. कुरडया 2 किलो होत्या, त्या चालल्यात आता, म्हणजे माल थोडाच राहिलेला आहे, अजून एखादा किलो असेल तर आता हे माल आम्हाला उद्यापासून सुरुवात करावं लागेल थोडं थोडंफार, म्हणजे इथं बी बघावी लागेल आणि तिकडे हॉटेलवर पण काही नसलं असलं तर संपलं तर नेऊन द्यावे लागेल. तर हे मटेरियल काय आपला बंद होणार नाही ना, तर तुम्ही म्हणसाल ताई आता हॉटेलवर जात्यात, आता हे मटेरियल भेटतंय का नाही काय. आणि फोन माझ्याशिवाय बंद आहे, त्याला रिचार्ज टाकायचं, रिचार्ज संपलाय, त्यामुळे काय फोन येईना झालेत माझे. आता पहिले आता गावात ही ऑर्डर देते आणि बॅलन्स टाकते. तर चला आता ही ऑर्डर देऊन हे करते. तर पॅकिंग करून झालेली आहे आपली. तर आता उरकून तेवढं पार्सल गावात पोच करून येतो, उरगी तर द्यायचं आहे हे. तर एका बॉक्समध्ये नाही तर पिशवीत घेऊन जाणार आम्ही आत्ता. पॅकिंग झालेली आहे, उषाताई आली आता. आता चाललो द्यायला गावात, जाऊन येतो पटकुनी.
चला बाई.
ऊन लागतंय बाबा. सगळंच आणलं का एका ह्याच्यात?
हा, आणलं बाई आता काय.
आता कुलूप लावते तेव्हा.
हा, अजून गाडी काढायची.
पिशवी घ्यायची त्या ह्याला
बटाट्याला ना.
हो. हे धरा तो. बटाट्याला घेतली का नाही?
नाही ना, घेऊ घरून. चला घरी.
त्या दिवशी मी दिली ना, घेऊ.
हा, दिली दिली, घरी आहे घरी. माझं पाकिट घ्या ना.
तिकीट टाकायचं.
माझं वॉलेट. हा,
तुम्ही कुठं ठेवलं तुम्हाला?
सगळं झालं का? अजून काय घ्यायचं?
काय नाही झालं, लावा कुलूप.
अच्छा.
हा, जाऊ पाय पाय डोक्यावर घेऊन बॉक्स.
दादाची आई कुठे ठेवली? नाण्याची गाडी
काय मग आणता ताई?
काय नाही, या जाऊन तुम्ही.
वन टू करत चालवीत जायचं होतं का?
लय ऊन लागतंय हो, काय सांगायचं.
काढा ना, चला.
या, तुमचे काम आहेत म्हणजे तुम्ही केलीच पाहिजेत.
हा ना.
हा, आमची काम आहे आणि आणि तर जायचं काय काम आहे?
सावलीत बसायला सांगितलं.
मटेरियल झाला की सावलीत बसा.
गाडी तर लई तापली बाबा सध्या.
आता काय करता, असलंच आहे उन्हाचं, त्याच्यामुळे उरका म्हणलं तर पण तुमचं पाणी आलं.
आता पाण्याशिवाय तर कसं जायचं ग बाई?
या आणि
बाई, ही पोरगी डबा घेऊन गेलती काय शाळेत?
हा, जेवायला.
स्टॉप करू, स्टॉप करू, स्टॉप करू.
चला, एवढी ऑर्डर देऊन येतो आम्ही पोच करून.
हा,
आता उन्हात आणायचं.
चला तर मग बाय सगळ्यांना.
या तुम्ही माझ्यावर घेऊन बसा, या पुढं बसा.
वॉलेट घेतलं का माझं?
हा, घेतलाय का पिशवी?
मोठा कुठं बसला होता? बसतंय.
या आणि तयारी चला. ते पुढं द्या वाटलं का तिकीट ठेवते.
बघा बसतंय का. ती पिशवी डिक्कीत टाका की.
टाका का?
हा, मोबाईल त्याच्यातले पापड पण टाका तिथं. तर ती बसते का डिक्की?
कशात?
चटणी नाही बसायची.
नाही बसायची पिशवी आहे की खरं, कशाला घेऊ पिशवी मग?
हा धरा. टाकली नका.
ते नाही बसणार.
थांबा ना, ते शॅम्पूचे पापड
बघा होत
नाही होत, सरळ टाक.
तशी घेता का ते?
हां हां हा ठेवा.
हातात घेता का ते? ठेवू का घरात पिशवी? चला बाय सर्वांना. लय गार गार लागायला.
20 रुपये
मी पडले खाली.
एक गड्डी घेतली.
तर बटाटे घ्यायला लागल्या तुषाताई, निवडतात. मोठे मोठे घ्या. बटाटे खूप महाग आहेत, काय स्वस्त नाही आहेत. दिल्यात बळच 35 रुपये किलोने घेतल्यात, 40 रुपये किलो म्हणत बोलत होते. पण काय करायचं, वेपर्स पाहिजे, ऑर्डर द्यायची 2 किलोची, त्यामुळे 35ने घेतलेला आहे. आहे का ना भाऊ, 40 रुपये किलो बटाटा आहे ना? हा, कमी दिले आम्हाला 35 नाही, कारण कंटिन्यू सारखं घेतो म्हणून. चला, असं चाललाय बाजार. तर ही आमच्या उरुळी कांचन आहे गावातलंही. तर असे बाजार घेऊन बसतात सगळेजण
किती झालं तर पिशवी देते करताय.
आणि असे सगळे. आणि मोठं होलसेल दुकान आहे पाठीमागं आणि हे पुढं त्यांचं.
आम्ही आलो किराणा मालाच्या दुकानात. सत्ता हो का आतमध्ये उभी आहे. गहू घ्यायचा आहे आम्हाला.
गहू घ्यायचं, गहू घ्यायचं चाललंय.
आम्हाला दाखवू का पाठी?
तर ही 35 रुपये किलो गहू आणि ही 48 का काय?
38. 38.
38.
हां.
आणि ही एक 40 किलो, 40 रुपये किलो हा. आणि ही 35नी ठरवलाय. आता देतात का नाही काय माहिती. कट्टा घेतलाय. द्या कमी व्हायचं थोडं. 30 रुपये किलो नाही तर नाहीच म्हणतात अजिबात. 35ने घ्यायचा तर घ्या म्हणतात, पण परवडत नाही त्यांना, तर काय करायचं? म्हणून हा 35 रुपये किलोने गहू घेतलेला आहे कट्टा कुरडईसाठी खास. तर बटाटे घेतले. तुम्ही बटाटे मागाशी बघितले. बटाटा बी काय कमी करत आहे. विकायचं कसं आम्ही सांगा आता. बटाटा 40 रुपये किलो आहे, 35 रुपयांनी घेतलं. गहू बी 35 रुपयांनी दिलं. कसं आता कमी जास्त? आता एकदा जर रेट बोललेला आणि वाढवलं तर काय म्हणतात की बाबा का रेट वाढवायला लागले? इकडे तर रेट वाढतात, काही कमी होत नाही, असं होतंय. त्यामुळे रेट आपले आहेत, तर समजून घ्या रेट.
आता या गव्हाच काय करायचंय?
घ्यायचं आणि कुरड्या करायला.
हा.
चला, उचला आता, डोक्यावर देते उषाताईचे.
चला तर मग. हे आमचं दुकानवाला दादा आहे बरं का. <laughs> हाय कर रे दादा, हाय कर. हा, ओके.